पकडून जे आहे ते 2000 रुपये तसे जातात. म्हणजे प्रत्येकी आमचे जे खर्च आहे ते 2-2 हजार रुपये झालेला आहे सध्या तरी. जायचा खर्च वेगळा लागला आहे, ते 1000 रुपये पकडून चला, म्हणजे 3000 रुपये पर हेड खर्च लागलेला आहे आम्हाला. आणि जे Ujjenची जे ट्रेन घरी जाण्यासाठी आपली कॅब बुक केली, जसं तुम्हाला सांगितलेलं आहे मी, 9500 रुपये त्याने घेतलेले आहे असं तो बोलतोय. तर नेमकेच दर्शन झालं आहे काल भैरव मंदिरामध्ये आणि लागलीच आता आपल्याला नाश्ता करायचा, कारण की आम्ही सकाळपासून नाश्ता नाही केलेला, काहीच खाल्लेलं नाही आहे, सगळ्यांना भुका लागलेला आहे. तर त्या पद्धतीने आधी नाश्ता करूया. आम्ही आहे इथं चौघं पाच. तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण Ujjenला आहे आणि आज आपण omkareshvar आणि कालभैरव हे दोन दर्शन करणार आहोत. तिथं कालभैरवाचं मंदिर आहे, तिथून आपण थोडं दर्शनासाठी आलेलो आहे. जवळच इथं 7 किलोमीटरच होतं. तर इथून थोडं आपल्याला आता दर्शन करून कालभैरव लगेच निघायचं आहे इंदोरला. इंदोर जवळ जे खांडवा आहे तिथे आहे omkareshvar, तर तिथे दर्शनाला जायचंच आहे. पण त्यापूर्वी आता कालभैरव दर्शन करून लगेच आपण निघूया. चला, मी तुम्हाला 1-2 मिनिटात भेटतो. तर आज सॅटर्डे आहे आणि सॅटर्डेमुळं इथं पण खूप गर्दी आहे. कालभैरव तुम्हाला दिसत असेल, खूप मोठी रांग आहे. अर्धा पाऊण तास तरी इथं लागणार आहे. तर मला तुम्हाला सगळ्यांना एक विचारायचं आहे, इथं मी आता एक वाईन शॉप पाहिलं आहे बघा, दिसतं का रॉयल स्टॅग काहीतरी लिहिलेले. तर कालभैरव जे मंदिर आहे <clears throat> त्यांना किंवा तिथं हे वाईन का बरं चढवतात, त्याचं उत्तर मला माहिती नाही आहे. जरी तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. आता खूप मोठी लाईन आहे बघा, वेळ लागणार आहे अर्धा पाऊण तास तरी मिनिमम. बघू आता किती वेळ लागतोय काय. अर्धा पाऊण तास तर माझ्या हिशोबाने मी सांगितलं आहे, पण जास्त वेळ लागू शकतो कदाचित. तर नेमकेच दर्शन झालं आहे कालभैरव मंदिरामध्ये आणि लागलीच आता आपल्याला नाश्ता करायचा, कारण की आम्ही सकाळपासून नाश्ता नाही केलेला, काहीच खाल्लेलं नाही आहे, सगळ्यांना भुका लागलेला आहे. तर त्या पद्धतीने आधी नाश्ता करूया. आम्ही आहे इथं चौघं पाच जण, पण अजून 4 जण आमचे जे आहे ते मागं लाईनीमध्ये लागलेले आहे, त्यांना थोडा उशीर झाला आहे, तर ते दर्शन वगैरे करून येतील. तोपर्यंत आपण एका ठिकाणी थांबूया कुठेतरी, शूज वगैरे घालून घेऊ. आणि इथं माकडं खूप दिसतंय मला, माकडं म्हणजे मंकी खूप दिसत आहे. पण ठीक आहे, चला काहीतरी बघतो खायला भेटतं का तर, आणि लागलीच तुम्हाला भेटतो. हो, तर नमस्कार परत एकदा. तुम्ही मला की चार चार वेळेस नमस्कार करतो, कारण की मी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी येत असतो. तर इथं आता आपण जेवण करण्यासाठी इथं थांबलेलो आहे. थांबलेलो म्हणजे आलेलो आहे, कारण की आमच्या रूमची जी चावी आहे ती आमच्या दुसऱ्या पार्टनरकडे, 2 रूम केले होते त्यांच्याकडे आहे आणि ती सध्या काल भैरवला गेलेली. ती येईपर्यंत म्हटलं जेवण करून घेऊ. तिथं हॉटेलचं डेकोरेशन बघा किती छान आहे, छान आवडलं मला हे.
आणि त्याच हिशोबाने इथं आता जेवण करायला हे पोरं जे आहेत रात्री जेवण करायला आले ते, आम्ही काही जेवण नाही केलं रात्री, तर इथल्या यांना टेस्ट वगैरे आवडलेली, त्यामुळे म्हटलं चला आता थोडं बसून जेवण करूया. मान्य आहे 1-2 दिवस व्हिडिओ लेट होत आहे किंवा व्हिडिओ येत नाही आहे, तुम्हाला थोडी परेशानी होते, पण ठीक आहे. आता कुठं बाहेर गेलं म्हटलं तेवढं थोडंफार तर सहन करावंच लागेल ना, हो की नाही? तर थोडंफार थोडंफार देईल. आता यांना थाळीची ऑर्डर दिली, कारण की थाळी सगळ्यांना सफिशियंट पुरते एक एक, आणि छान जेवण असल्यामुळे बघतो आता टेस्ट कशी आहे तर, आणि मग तुम्हाला कळवतो मी. बाकी चला भेटू तुम्हाला थोड्या वेळात. ओके. तर हे बघा थाळीमध्ये अशी काही थाळी भेटलेली आपल्याला. सुदर्शन मीठ टाकतोय. मीठ कमी झालं का भाऊ?
थोडं मीठ कमी झालंय.
तुम्ही स्वीट खाल्लं नाही अजून?
नाही.
कधी खाणार आहे?
बघू ना आता थोड्या वेळात खाऊ. शेवट.
ओके, कसं आहे जेवण? मस्त आहे का? हे ओके का?
रसगुल्ला, एक नंबर रसगुल्ला.
ओके, चला जेवण करतो, या सगळ्यांनी जेवण करायला. तर हे बघा आपण आलेलो आहे ओंकारेश्वरमध्ये आत्ताच नेमकेच, आणि आमच्यासोबत एक मोठा Scam झालाय, तो तुम्हाला सांगतो पुढे. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ बनवून राहा. आणि मस्त अशी इकडं दुकान आहेत बघा. मी याला काय ते मोठी जे स्टँड आहे ते लावलेलं नाही आहे गोप्रोला, म्हणून हातात पकडला नसतं. Scam सांगतो तुम्हाला काय झालेलं आहे. पण चला आता पहिले रूमचं बघावं लागणार, कारण की आता ते आहे ओंकारेश्वरमध्ये. जसं की तुम्हाला माहिती असेल की आपण उज्जैनहून आत्ता नेमकेच आलो आहे थोड्या वेळापूर्वी. त्या हिशोबाने आपला थोडा माझा आवाज थोडा कमी येत असेल, कारण की इथं खूप सारे नॉईस आहे. चला मी तुम्हाला 1-2 मिनिटात भेटतो एक शांत ठिकाणी जाऊन. याला तुम्ही ओळखता का? लास्ट टाइम याचा भाऊ आपल्या इथं आला होता, आपण नाशिकसाठी बोलवलं होतं. याचा भाऊ जो आहे तो राज्यसेवा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला होता आणि हां, तर आता तो एकदम व्यवस्थित आहे, तर ड्युटीला वगैरे आहे व्यवस्थित लागलेला.
कंबाईन कंबाईन.
तर त्या हिशोबाने म्हटलं चला प्रसादसोबत एकदा परत ओळख करून देऊ. तर प्रसाद आपल्यासोबत. रूम कशी वाटली रे?
एक नंबर मस्त.
ओके, चला दर्शनाला लगेच आता. चला लगेच दर्शनाला जाऊया, बघूया काय माहोल आहे तर. चला दर्शनासाठी इथं आलोय, पण लाईन खूप लंबी आहे आणि ऑलमोस्ट आता 9:30 वाजायला लागलेत. किती वाजलेत? 9:30 झाले, 9 वाजून 5 मिनिटं झाले आणि 10 वाजता दर्शन बंद होतं.
नाही, 9-5.
पण बघू आता आपलं दर्शन होतंय का नाही. तर आम्ही सगळेजण इथं थांबलेलो आहेत, थोडा वेळ लागेल. आणि इकडे माझ्या मागं जी आहे ती नदी दिसते, ती नदी कोणती तुम्हाला मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे.
प्रयत्न करणं काम आहे आपलं.
पूर्ण खडक आहे सध्या आणि पलीकडे नदी वगैरे आहे आणि इथं बोटिंग वगैरे पण होते असं म्हणतात, पण ते सकाळी कळणार आपल्याला, कारण की आता सगळं बंद झालेलं आहे. दुकान पण बरेचसे आहे इथं पेढ्यांचे वगैरे. तर बघू आता किती किती वेळ लागतो आणि मी जसं समोर जाईल तसं तुमच्यासोबत कनेक्टेड राहील. ओके चला.
तर इथे नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. नाश्ता वगैरे करतो, तुम्हाला Scam सांगतो पहिले काय झालं, कारण की बरेच लोक स्कॅमसाठी थांबले होते. तर विषय काय झाला माहिती आहे का, आम्हाला यायचं होतं उज्जैनवरून इकडे यायचं होतं ओंकारेश्वरला.
omkareshvar.
तर विषय काय झाला, आम्ही केल्या दोन गाड्या. ते लोक बोलले की तुम्ही स्पेशल गाड्या करा, म्हटलं ठीक आहे. दोन गाड्याचे आम्ही 3000 रुपये डन केले. एक एर्टिगा होती आणि एक कोणती दुसरी इको नव्हती, हां दोन्ही एर्टिगाच होत्या I think.
इको. दोन्ही इर्टिकाच होत्या.
तर ठीक आहे म्हटलं. तर आम्हाला त्या गाडीतून बसवलं, पण त्यामध्ये ऑलरेडी दोन जण बसलेले होते जे 300-300 रुपये भाडं देऊन चालणार होते. उज्जैनला आल्यानंतर असं झालं की मग त्यांना आम्ही बोललो बाबा 300-300 रुपये भाडं घ्या, ते नाही म्हणे. म्हणजे ते दोन्ही हाताने खायचा प्रयत्न करू लागले. तर हे लोक असे फसवतात. त्यामुळं काल थोडी बाचाबाची झाली, पण मी तिथं काही व्हिडिओ वगैरे शूट केले, मला काही एवढा मोठा विषय वाटला नाही तो. पण तुमचं शेअर याच्यामुळं करतो, कारण की तुम्ही नव्या ठिकाणी जाता तर असा सगळा प्रॉब्लेम होत असतो. आणि हां, 250 रुपये भाडं आहे उज्जैनवरून ओंकारेश्वरला यायचं.
250 रुपये भाडं आहे यायचं.
आणि मी सगळं काही डिटेल्स तुम्हाला देतो. बरेच जण विचारलं तिकीट कसं काय केलं, कसं केलं तुम्ही बुक, सगळं काही तुम्हाला सांगेलच मी पुढे चालून. तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आता सध्या ओंकारेश्वरमध्येच आहे, इथून डायरेक्ट गाडी भेटलेली आहे आपल्याला, एक तवेरा गाडी आपण बुक केलेली आहे जालन्याला जाण्यासाठी. तर ती येणार थोड्या वेळात, त्यामुळे म्हटलं पहिले नाश्ता करून घेऊ, जेणेकरून नाश्ता केल्यानंतर जरा बरं वाटेल. जरा सर्दी खोकला जरा जास्त वाढलेलं आहे, पूर्ण जाम झाले, तुम्हाला आवाजावरून कळतच असेल. गोळ्या वगैरे घेतल्यात, पण म्हटलं थोडा नाश्ता करू आणि मग निघूया. ओके, तर चला आता आपल्याला निघायचं आहे आपल्या घरी. घरी जाण्यासाठी आपली कॅब बुक केली, जसं तुम्हाला सांगितलेलं आहे मी. 9,500 रुपये त्याने घेतलेले आहे असं तो बोलतोय, पण आम्ही जिथं उभा आहे तिथून तो 5 किलोमीटर लांब उभा आहे. आता तिथपर्यंत जायचं म्हटलं, आता रिक्षा वगैरे करून झालं, कारण की 5 किलोमीटर पायदल चालणं हे आमच्याकडून शक्य नाही आहे अचानक आता, कारण कालपासून सगळं ऑलमोस्ट जे आहे पायी पायी चालणं चालू आहे, इकडून तिकडं तिकडून इकडे, तर त्यामुळं विषय चालू आहे. मी तुम्हाला सांगतो आम्ही कसं काय आलो आहे या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. शेवटी एंडिंग करायची टायमाला आता की आम्ही उज्जैनला कसं आलो, ओंकारेश्वरला कसं आलो, कारण की बरेच लोक आपल्या महाराष्ट्रातून येत असतात, तर त्यांना यायचं असतं पण माहीत नसतं. ओके, तर चला मी तुम्हाला सांगतो कसं आलं तर. ओके, तर जसं की तुम्हाला माहिती आहे की उज्जैनला जाण्याच्या ज्या ट्रेन असतात त्या सर्व बुक असतात. आणि आता आमच्या जालन्याचा विषय करतो तर जालन्यामधून दर रविवारी एक उज्जैनला ट्रेन जाते आणि ती पण 2-3 महिन्यासाठी जी आहे ते पूर्ण सीट्स बुक होते, आमच्यासाठी सीट अवेलेबल नव्हते. पण 2 तारखेला एक महिन्यातून एक असते का ते माहिती नाही मला, एक गाडी जाते अजमेरला जाते. अजमेर शरीफ असतं राजस्थानमध्ये, ती गाडी उज्जैनवरून जाते. म्हणजे महाराष्ट्रातून मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमधून राजस्थानमध्ये असं तिचा रूट असतो 1500 का 1700 किलोमीटरचा. ते उलटं पडतं थोडं, पण त्याची सीट अवेलेबल होते. एवढंच काय तर आम्ही ज्या दिवशी बसलो त्या दिवशी पण त्याचे बरेचसे सीट जे आहे ते खाली होते. म्हणजे 250 ते 300 सीट जे होते ना ते पूर्ण खाली होते. तर आम्ही जे तिकीट बुक केले ते 2 तारखेला, 2 तारखेचे एक 5-6 दिवस आधीच केले होते. तर जी ट्रेन आहे ती येणार होती सकाळी 9 वाजता 2 तारखेला. तर तिचं इंजिन खराब झालं किंवा ते कोच बिमार पडला म्हणे, तर ती ट्रेन जी आहे ती रात्री 8 वाजता आली. आणि पूर्ण 19 घंट्याचा प्रवास होता. 19 घंट्यामध्ये तिनं आम्हाला उज्जैनला सोडलं. आणि उज्जैनला आलो, उज्जैनवरून दर्शन वगैरे केलं. आणि त्यानंतर विषय काय झाला ते सांगतो तुम्हाला. तर जे आहे उज्जैनला आम्ही मुक्काम केला होता, म्हणजे पोहोचलो आम्ही उज्जैनला 4 वाजता, 7 वाजता दर्शन घेतलं आणि ती रूम केली होती. रूम पण आपल्याला 200 रुपये पर हेडनं भेटलेली होती. आम्ही 9 जण होतो, तर आमचे 1800 रुपये त्या रूममध्ये गेले. जेवण वगैरे जे पकडून जे आहे ते 2000 रुपये तसे जातात. म्हणजे प्रत्येकी आमचे जे खर्च आहे ते 2-2 हजार रुपये झालेला आहे सध्या तरी. जायचा खर्च वेगळा लागला आहे, ते 1000 रुपये पकडून चला, म्हणजे 3000 रुपये पर हेड खर्च लागलेला आहे आम्हाला. आणि जे उज्जैनची जे ट्रेन होती त्याचे तिकीट 600 रुपये होते. आता इथून वापस जातोय, म्हणजे उज्जैनवरून आता omkareshvar जे अजून एक ज्योतिर्लिंग आहे, ओंकारेश्वरला यायचं असेल तर ते 300 रुपये पर हेडनं आम्हाला पैसे लागले. तर तिथून ते 150 किलोमीटर आहे, तर 3.5 तास लागतात, कारण की रस्ता थोडा खराब आहे. तर तिथून आम्ही ओंकारेश्वरला आलो, ओंकारेश्वरला देखील स्टे केला. स्टेसाठी आम्हाला ते 200 रुपये पर हेडनेच रूम भेटली. आणि आम्ही दर्शन करून आता सकाळच्या टायमाला इथून निघतोय. ओंकारेश्वरला जास्त गर्दी होती उज्जैनपेक्षा. उज्जैनला पण जास्त असते, पण त्या दिवशी आम्हाला वाटतं की उज्जैनला कमी होती, कारण की आम्हाला ओंकारेश्वरला खूप सारा खर्च लागला, म्हणजे वेळ लागला तिथे. तर हा विषय झाला. तर बरेच लोक मला कमेंट्समध्ये विचारत होते की दादा सांग तू काय किती रुपयात गेला, कसा गेला, काय गेला. तर 2 तारखेला ती गाडी होती, त्या गाडीचा नंबर वगैरे जर तुम्हाला हवा असेल तर मी कमेंट्समध्ये पिन वगैरे करेन किंवा कमेंटमध्ये विचारलं तर तिथं मी देईल तुम्हाला गाडीचा नंबर कोणता होता. आणि ती ट्रेन जी आहे महिन्यातून एकदाच जाते I think, मला असं वाटते अजमेर शरीफला जाते ती. तर त्या ट्रेनमध्ये आम्ही आलेलो होतो. तर हाच पूर्ण जो प्रवास होता तो आमचा तुम्हाला मी शेअर केलेला आहे. आता आपण जातोय जालन्याला. जालन्याला जाण्यासाठी जवळपास आपल्याला 8 तास लागणार आहे. आणि घरी पोहोचल्यानंतर नक्कीच उद्याचा व्हिडिओ जो आहे तो घरचा येणार आहे. तर चला, हा होता आपला ujjen omkareshwarचा टूर. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.